न्यायालयाने शर्ती अटीवर जामिनावर मुक्तता केलेल्या तिघांनी न्यायालयाच्या आदेशाचा भंग केल्याप्रकरणी पोलिसांनी कारवाई करून तिघांवर कुपवाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इक्बाल कामत शेख वय 55 राहणार चांभारवाडा कुपवाड, सागर प्रकाश दळवी वय 32 राहणार परमानंद कॉलनी कुपवाड, मेहबूब बाबू जमादार वय 55 राहणार डायमंड हॉटेल पाठीमागे शिवशक्तीनगर कुपवाड अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या तिघा आरोपींना वेगवेगळ्या गुन्ह्यात न्यायालयाने अटी आणि शर्तीवर जामिनावर मुक्तता केली आहे. त्यामुळे त्यांना गुन्ह्याच्या सुनावणीवेळी न्यायालयाने समक्ष हजर राहणे बंधनकारक होते. परंतु या तिघा आरोपींनी वेळोवेळी न्यायालयाने समन्स, जामीनपत्र वॉरंट, अटक वॉरंट काढून सुद्धा ते न्यायालयात हजर राहिले नाहीत. तिघा आरोपींनी विनाकारण जाणीवपूर्वक गैरहजर राहून न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून आदेशाचा अवमान केला आहे. म्हणून police head constable Pradeep Bhosale यांनी तिघांविरोधात फिर्याद दाखल केली असून कुपवाड MIDC पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.